अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव परिसरात नद्या नाल्यांना आलेल्या पुरामुळे पूल वाहून गेलाय. कोरडगावसह परिसरातील दहा ते पंधरा गावांचा संपर्क गेल्या चार दिवसांपासून बंद आहे. आठ दहा दिवसांपासून गावामध्ये लाईट नाही. दळण दळून आणण्यासाठी परिसरातील गावांमध्ये जावं लागतं. वारंवार मागणी करूनही प्रशासन लक्ष देत नाही. मंत्री, पुढारी तालुक्याच्या डांबरी सडकेवरील गावांमध्ये येऊन गेले. आम्ही मरायला लागलो, परंतु आमच्याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही, अशा तीव्र शब्दामध्ये कोरडगाव आणि परिसरातील ग्रामस्थांनी भावना व्यक्त केल्या.
देशमुख नागरिक आहे कोरडगावचा. या ठिकाणी सदर पूल हा पाण्यामुळे खचला असून इथे येणारा विद्यार्थी, शेतकरी असतील यांना दूध घालण्यासाठी याच्यासाठी सर्व अडचणी निर्माण होत आहेत. प्रशासनाला वेळोवेळी कळूनही लाईट नाही. सतरा दिवस झाले पूर्व भाग अंधारात असून अंधारात असून त्या ठिकाणी लाईट नाही. प्रशासन या ठिकाणी येत नाही. प्रशासन कोणत्या लोकप्रतिनिधीला दाद देत नाही आणि कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी देत नाही. तर लोकांनीच आता ठरवलं आहे की स्व वर्गणीतून किंवा स्वखर्चातून या पूल इथून पुढं बांधला जाईल किंवा भर टाकली जाईल. त्यासाठी प्रशासनाला प्रयत्न केले जातील, परंतु प्रशासन न आल्यास आंदोलनाचाही इशारा या ठिकाणी देण्यात येईल.
आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा पूर्वीचा गेवराई पाथर्डी जुना महामार्ग होता आणि यावर नाणी नदीच्या तीरावर जो पूल बांधलेला होता तो पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि या पुलामुळं जवळपास गा या कोरडगाव अंतर्गत येणारे सात आठ जे खेडे असतील यांचा संपर्क तुटलेलाच आहे. परंतु गेवराई आणि पाथर्डी हा जो महामार्ग बोधेगाव मार्गे जाणारा होता त्याचाही पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी सोनोशी असेल, जिरेवाडी असेल, औरंगपूर, तोंडोळी, दैत्यनांदूर, भगवानगड, कळस पिंपरी या सर्व गावांचा संपर्क तुटल्यामुळे शाळेतील येणाऱ्या विद्यार्थ्यांचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण या
कोरडगावचे सरपंच रवींद्र म्हस्के, नागनाथ वाळके, उपसरपंच प्रताप देशमुख, औरंगपूरचे सरपंच दादासाहेब किलबिले, त्र्यंबक देशमुख, अरुण मुखेकर, काकासाहेब देशमुख, युसुफ शेख, मुरलीधर काकडे, स्वप्नील देशमुख, राकेश जाधव, अरुण देशमुख, लीलाबाई जाधव आदी विविध गावच्या पदाधिकाऱ्यांनी गावातील नाणी नदीच्या तुटलेल्या पुलावर एकत्रित जमत शासनाकडे भावना व्यक्त केल्या. यावेळी बोलताना कोरडगावचे सरपंच म्हस्के म्हणाले की एकोणीसशे ऐंशी साली कोरडगावच्या मुख्य नदीवर मोठा पूल झालेला आहे. तालुक्याच्या दक्षिण भागातील प्रमुख गावांच्या नद्यांचे पाणी याच नदीतून जायकवाडी धरणाकडे जाते. अतिवृष्टीमुळे पूल वाहून गेला. यामुळे तालुक्यातील दैत्य नांदूर, भगवानगड, बोधेगाव, सोनोशी, तोंडोळी, कळस पिंपरी, औरंगपूर या गावांचा कोरडगावशी असलेला संपर्क पूर्णपणे बंद आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही, त्यामुळे शाळा कागदोपत्री चालू आहेत. प्रत्यक्षात विद्यार्थी नाहीत.
पूर परिस्थितीमुळे पालकसुद्धा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवायला तयार नाहीत. वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, किमान दळणवळण तरी सुरू राहील एवढ्या तरी पूल ताबडतोब बांधून द्या, कुणीही लक्ष देत नाही. विजेअभावी गेले आठ दिवस ग्रामस्थ कसे हाल भोगतायत याची कल्पना प्रत्यक्ष गावात येऊन राहिल्याशिवाय येणार नाही. शासनाकडे जर पैसे नसतील तर आम्ही लोकवर्गणीतून पूल करू, मात्र त्यानंतर जनभावनेचा होणारा उद्रेक शासनाच्या नियंत्रणापलीकडे असेल. काय करावे लोकांना काही सुचत नाहीये. तातडीनं पुलाचं काम व्हावं एवढी एक प्रमुख मागणी शासनाकडे ग्रामस्थांची आहे. तालुक्याच्या प्रमुख गावांमध्ये आमदार, खासदार, मंत्री, वरिष्ठ अधिकारी येऊन गेलेत. खरी हानी तालुक्याच्या पूर्व भागात आणि कोरडगाव परिसरात आहे, मात्र इकडे यायला कुणालाही वेळ नाही. आम्ही नेमके भारतात आहोत की भारताबाहेर असा विचार करण्याची वेळ आता ग्रामस्थांवर आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. कोरडगावकडे कुणालाही बघायला वेळ नाही. सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना आमची पहिली आणि शेवटची विनंती आहे, तातडीनं पुलाची दुरुस्ती करा आणि वीज पुरवठा सुरळीत करा. अनुदानाचे गाजर दाखवण्याऐवजी प्रत्यक्ष मदत वाटप कार्य तातडीनं सुरू करा. अत्यंत गोरगरीब लोकांची उपासमार सुरू आहे. लोकांना कागदी घोडे नको आहेत, प्रत्यक्ष दोन घास पोटात जाण्याची त्यांची काय व्यवस्था आहे असा प्रश्न आता विचारला जातोय. प्रसिद्धीसाठी फोटो काढून घेऊन मिरवण्यापेक्षा तातडीनं काहीतरी देता आलं तर द्या, अन्यथा अन्न पाण्यावाचून मृत्यू झाल्याचा दिवस लांब नाही. एवढी भीषण आणि भयंकर परिस्थिती कोरडगाव परिसरात आहे असं म्हस्केंनी सांगितलं.
आज कोरडगावात असं झालं की आपण बाहेर देशात आहेत का कोरडगावमध्ये आहेत असंच एका आम्हा आम्हाला कळना. त्याच्यामुळं इथं मंत्री कोणी मंत्री संत्री कोणत्या मंत्र्याकडे हे खातं आहे ते मंत्री साहेब काल येऊन गेले, पण इकडं कोरडगावकडे कोणी काही बघितलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आज आमचं कोरडगाव ग्रामस्थ आज ग्रामपंचायत सरपंच सदस्य उपसरपंच असतील हे सगळे उद्रेक होऊन आज आज ह्या नदी नाणी नदीवर येऊन आम्ही एक मागणी करतो. आमदार असतील खासदार असतील त्यांना विनंती आहे यांच्याकडे लक्ष देऊन तुम्ही तात्कालीन आमचा पूल आणि किंवा बोधेगाव कोरडगाव रोड चालू आहे हे चालू करून द्यावा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.